नाशिक विभागातील आदिवासी विकास कार्यालयात शिक्षकांच्या प्रश्नासाठी विद्यमान शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी बैठका घेऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरत शिक्षकांची ही प्रकरणे का थांबलीत यावर अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारला. गेल्या कित्येक दिवसांपासून आदिवासी विकास भवन अंतर्गत असलेल्या शिक्षकांचे DCPS प्रकरणाचा हिशोब NPAS मध्ये वर्गीकरण का होत नाही? शिक्षकांचे वेतन वेळेवर का होत नाही? कोर्टाचा निकाल असताना शिक्षकांची कामे का खोळंबतात? यावर आदिवासी उपायुक्त तुषार माळी, श्री गोलाईत व इतर संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विचारणा केली. ज्यांची प्रकरणे अडकली आहेत अशा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सोबत बैठक घेतली. त्यात अनेक प्रश्न लगेच सोडवण्याची मागणी केली. जे प्रश्न सुटले नाहीत याचा जाब अधिकाऱ्यांना विचारला. जोपर्यंत प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत मी आदिवासी विकास विभाग सोडणार नाही असे सांगितल्यानंतर उपायुक्त तुषार माळी यांनी सर्व प्रश्न समजावून घेऊन तातडीने कार्यवाही करण्याचे लेखी दिले.